યુતિવ ભર પણ સ્વબળા લડાઈ છી તયારી अमोल बापू शिंदे यांनी पदयात्रेदरम्यान दिलेल्या वक्तव्यात सांगितले की युती झाली तर युतीसोबत अन्यथा एकशे दोन जागा स्वबळावर आम्ही लढवणार आहोत त्यांनी सोलापुरातील स्थानिक समस्या सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असल्याचेही स्पष्ट केले स्थानिक निवडणुकीत उत्साहाची लहर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सुरुवात होताच सोलापुरातील अनेक पक्ष सक्रिय झाले आहेत शिवाय शिवसेना शिंदे गटाच्या पदयात्रेत नागरिकांचा उत्साह आणि सहभाग यावरून या निवडणुकीत स्थानिक नेतृत्व किती महत्वाचे आहे हे स्पष्ट होते स्वबळावरती निवडणूक लढणार का मी आज सोलापूर महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक सात मधून मी शिवसेना पक्षाचा उमेदवार म्हणून आज प्रचाराला सुरुवात करत आहे माझ्या समवेत माझे लांब बंधू अनिकेत दादा शिवाजीराव पिसे हे आणि मी असा आम्ही दोघं मिळून आज शिवसेना पक्षाचा प्रचार करण्याकरता प्रभाग क्रमांक सात मधून आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचा करिश्मा कशा पद्धतीनं चालत आहे तुम्ही बघितलं ला असेल लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून तरी ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये सर्वांमध्ये विश्वासार्हता मिळवली आहे त्याचा हा प्रतिसाद आहे मला आज प्रभाग क्रमांक सातच्या सर्व नागरिकांचं मनापासून धन्यवाद म्हणावं लागेल की एका मेसेजवर आज प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी युवक मित्र महिला या सगळ्यांनी प्रचंड प्रतिसाद देऊन प्रभाग क्रमांक सातमध्ये जे काही चिन्हावरती चार उमेदवार असणार आहेत त्या चारही उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी या प्रभागातील सर्व आमचे शिवसैनिक अतिशय ताकदीनं पेलतील असा मला विश्वास आहे सोलापूर शहरामध्ये आज आपण संदर्भात सुद्धा पालकमंत्र्यांशी चर्चा झाली पालकमंत्र्यांशी आम्ही बोललो की सोलापूर शहरामध्ये आपल्याला एकत्रित आलं तरी आपल्याला खूप चांगलं होऊ शकतं या विचाराने आम्ही पालकमंत्र्यांशीही बोलणं झालं पण जर युती झाली तर एकत्र नाही झाली तर स्वबळावर अशा भूमिकेतनं आम्ही येणाऱ्या पूर्ण शहराचं नियोजन करत आहोत कारण तुम्हाला माहित आहे शिंदेसाहेबांचा करिश्मा इलेक्शन इलेक्शनमध्ये कशा पद्धतीनं चाललेला आहे त्याच्यामुळे मला विश्वास आहे जनतेवर आणि या प्रभागाची कामं ज्या प्रमाणात आम्ही प्रामाणिकपणे केलेली आहेत सगळ्या गोष्टीमध्ये प्रभागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे सोलापूरची पाणी समस्या सुटण्यासाठी शिवसेनेचा काय एक महत्वाचा सोलापूर शहरातला नागरिकांना रोज पाणी मिळालं पाहिजे याकरता आमच्या माता भगिनी गेल्या कित्येक वर्ष झालं परमेश्वरला सगळं घालतात पण तुम्हाला माहित आहे गेल्या या आधीच असलेला सत्तेतला पक्ष त्यांना सोलापूर शहरातल्या लोकांना पाणी देण्यासाठी ते सक्षम ठरले नाहीत गेल्या वर्षी आम्ही शिवसेना विरोधी पक्षात होते या वर्षी मी सोलापूरकरांना हेच अपील करतो की काँग्रेसला सत्ता देऊन झाली भारतीय जनता पार्टीला सत्ता देऊन झाली एकदा धनुष्य बाना एकनाथ एक शिंदे साहेबांना सत्ता देऊन बघा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास करणारे एकनाथजी शिंदे साहेब दूरदृष्टी करून आपल्या सगळ्यांच्या सोलापूरकरांचा पाणी प्रश्न शिवसेना पक्ष अतिशय ताकदीनं सोडवेल एवढा मला विश्वास आहे थोड थोडं